बिबट्या आला म्हणून या परिसरामध्ये दहशतीचं शेतकऱ्यामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. शेतामध्ये कापूस वेचायला किंवा शेतातलं कुठलंच काम करायला शेतकरी घाबरून राहिलेला आहे. आणि आज संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान भागवतराजे जाधव यांच्या शेतामध्ये बिबट्या आल्याची माहिती एका शेतकऱ्याने दिली. त्यावरून गावामध्ये संपूर्ण वार्ता पसरली. आडगाव राजा, वडाळी, अनोदखेड, पिप्परखेड या भागातले सर्व लोक या शेतामध्ये आलेले आहेत. फॉरेस्ट विभागाचे आर एफ ओ वन गायकवाड साहेब यांच्याशी मी संपर्क साधला. त्यावरून त्यांनी त्यांची सर्व team Wadekar madam, Deshmukh madam, Kekan हे सर्व या ठिकाणी आले.
आज आम्ही आमची फॉरेस्टची टीम, मा- आमचे वनपाल साहेब, अ, देशमुख साहेब, माझे वनमजूर केकान काका आणि गावातली मंडळी सर्वांनी सहकार्य केले. परंतु आज आम्ही ज्या ठिकाणी बिबट असल्याची माहिती मिळाली त्या ठिकाणी गेलो. ज्यांनी त्या बिबटला प्रत्यक्ष पाहिलं होतं अशा व्यक्तीशी मी संपर्क केला. त्यांना त्याचं वर्णन विचारलं. वर्णन त्यांनी सांगितल्यानुसार त्याचं वर्णन तळस असल्याचं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी घाबरून न जाता आपापली शेताची कामे व्यवस्थित करावी. काही अडचण असल्यास वन विभागाशी तात्काळ संपर्क करावा.